नेहमीप्रमाणेच आज सकाळी लवकर उठले आणि सगळं बाहेरचं अंगण वगैरे स्वच्छ झाडून वगैरे काढलं. आणि खरं तर आज शाळेला मुलांना सुट्टी आहे आणि वाटत होतं थोडंसं उशिरा उठावं, पण आपल्याला कशी एक सवय पडून गेलेली आहे तर त्यावेळेला आपल्याला जाग येऊनच जातो. आणि त्यानंतर मात्र शाळेला जरी सुट्टी असली तर ट्युशन मात्र लेकरांना आज होताच, तर मग मी त्यांचं आवरून वगैरे दिलं, नाश्ता वगैरे केला आणि त्यांना ट्युशनला पाठवून दिलं. आणि मग ट्युशनला गेल्याच्या नंतर एक दोन तास तरी लेकरांचा तिथं ट्युशन होतो आणि त्या घ त्या वेळेमध्ये मात्र मी माझं काम आवरायला घेतलं. तर इथे छान क माझं माझं आवरून घेतलं आणि सगळ्यात अगोदर तर कपडे वगैरे छान असे धुवून घेतले. आणि या ज्या मी डीमार्टमधून काचेच्या काही बरण्या घेऊन आलेले होते आणि त्याच बरण्या आज मला आहे ना व्यवस्थित धुवून वगैरे ठेवायच्या होत्या. म्हणजे कसं नवीन वस्तू धुतलेली कधीही चांगली, तर अशा पद्धतीने आहे ना त्या बरण्या व्यवस्थित छान स्वच्छ केल्या. स्वच्छ केलेल्या बरण्या एकदा छान अशा सुकल्या की मग त्यामध्ये पटकन मग मला मसाले भरता येतील.
सोबतच त्या बरण्या वगैरे आता मी धुवून ठेवलेल्या आहेत काचेच्या. आता थोड्या वेळाने सुकल्या तर मग मी त्याच्यामध्ये छान मसाले वगैरे भरून घेईन. आणि लगेचच आहे ना मग सोबतच आता हे काचेचे जे मनी प्लांट वगैरे यातलं पण बरंचसं पाणी आता कमी झालंय. तर हे पहा खूप सगळं पाणी कमी झालंय, कारण मला असं वाटतंय आठ दहा दिवस होऊन गेले मी यातलं मनी प्लांटचं पाणीच काय बदललं नाही. मग सोबत हे देखील माझं काम होऊन जाईल. आणि सोबतच आपलं जे बा मी हे जे प्लांट आहे ना तर याची पण थोडीशी व्यवस्थित केअर करून घेते. मग एकदा यांचं पाणी वगैरे बदललं ना तर मग ही झाडे जी असतात ना तर ती छान चालतात. तर चला तर मग आता पटकन आता हे काम मी आवरून घेते.
हे जे प्लांट असतात ना तर हे प्लांट घरात ठेवलेले कधीही चांगले, कारण ज्या ठिकाणी आपण ठेवतो ना तर त्या ठिकाणचा जी जागा आहे ना तिची शोभा खरंच जास्तच वाढून जाते. आणि पण सोबतच आहे ना या प्लांटची थोडीशी काळजी देखील घ्यावी लागते. एक आठ दिवसातून एकदा तरी आपण त्यांना व्यवस्थित छान स्वच्छ केलं पाहिजे. आणि त्यातलं जे पाणी वगैरे असतं ते जर छान असं बदललं तर मग हे प्लांट आहे ना घरामध्ये देखील खूप छान चलून जातात. आणि मनी प्लांट तर मी फार छोटं असताना व्यवस्थित बाटलीमध्ये लावलेलं होतं, पाण्यामध्ये असंच ठेवून दिलेलं होतं आणि ते इतकं छान ग्रोथ होत आहे आता की असं वाटतच नाही की ते इतक्या लवकर इतकं छान ग्रोथ झालंय. आणि त्याच्यानंतर लकी बांबू तर आत्ताच आणलेला आहे, तर त्याचं देखील मग मी एक आठ दिवसातून व्यवस्थित पाणी वगैरे बदलत राहते. आणि लकी बांबूमध्ये आहे ना शक्यतो फिल्टरचं पाणी जर टाकलं तर असं म्हणतात की त्याची ग्रोथ अजूनच चांगली होते. तर मग माझं पण तेच चालू आहे विचार की आता इथून पुढे मी देखील फिल्टरचाच पाण्याचा वापर याच्यासाठी करेल. आणि त्यानंतर मात्र हे सगळं व्यवस्थित बरण्या झालं, हे जे एक दोन प्लांट आहेत ना घरामध्ये मी ठेवलेले तर मग ते व्यवस्थित छान असे धुवून घेतले. आणि धुवून झाल्याच्या नंतर तर मग काही विचारायचंच नाही, इतकं सुंदर ते प्लांट घरामध्ये दिसायला लागतात.
घरातील आता जवळजवळ माझं सगळंच काम आवरलेलं आहे आणि आता मला पोर्च वगैरे धुवायचा आहे. गेल्या दोन दिवसापासून मी काही पोर्च धुतला नाही. आज आता माझ्याकडे वेळ पण आहे तर मग आता तो पोर्च आहे ना मी पटकन धुवून घेते.
मुलं देखील अ, ट्युशनवरून घरी आलेले आहेत आणि माझं मात्र इथं पोर्च धुण्याचं काम चालू आहे. बऱ्यापैकी घरातील सगळं काम आवरलेलं आहे. आता हे पोर्च वगैरे एकदा धुतलं, आपलं अंगण असं स्वच्छ दिसलं की आपल्याही मनाला खरंच खूप छान वाटून जातं. ज्यावेळेस आपलं अंगण असं स्वच्छ होतं ना तर आपल्या घरातील कामाला मात्र आपल्याला इतका जास्त उत्साह येऊन येऊन जातो आणि त्याच उत्साहात जर आपण काम करत राहिलं आणि आणि कुठलंही काम असो जर ते आपण आनंदाने केलं ना घरामध्ये तर त्या कामाचा आपल्याला जास्त त्रास होत नाही. आणि तेच काम जर आपण कंटाळा करत केलं किंवा आळस असताना केलं ना मग त्या कामाला जास्त वेळ पण लागतो आणि मग मात्र आपले कामं तशीच रेंगाळत राहतात. पण आपण जर घरातलं काम दुसरं कोणतं काम करणार ना आपण आपण तर आता घरातच आहोत, आपल्याला घराचीच जबाबदारी जर आपल्यावर पडलेली आहे ना तर मग कुठलंही घरातलं काम असो ते जर आपण आनंदाने केलं ना तर मला असं वाटतंय की आपले कामं पटपट होतात आणि छान देखील होतात. आणि एकदा आपले कामं व्यवस्थित नीटनेटके टापटीप झालेले पाहून आहे ना तुम्हाला मी खरं सांगते खूप छान वाटून जातं. घरात देखील आपल्याला खूप जास्त आनंद या छोट्या मोठ्या गोष्टींचा मिळून जातो. तसं पाहायला गेलं तर घरामध्ये काम काढली तर निघतच जातात, पण आता मात्र माझं शेवटचं काम चालू होतं, कारण छान अशी मी फरशी पुसून घेणार होते आणि एकदा फरशी पुसली म्हणजे सगळंच काम आवरल्यासारखं वाटतं.
जी काही घरातील छोटी मोठी कामं आहेत ना तर ती दुपारपर्यंत मी सगळी संपवलेली आहेत आणि घर असं एकदम चकाचक झालेलं आहे. तर असा गेला माझा दुपारपर्यंतचा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.